मित्रांनो नमस्कार. आंब्याच्या बागेमध्ये किंवा कोणत्याही फळ पिकात असेल किंवा शेतीमध्ये स्वच्छता ही खूप महत्त्वाची आहे. पण स्वच्छता करत असताना ती कोणत्या स्टेजला आपण स्वच्छता करतोय शेतामध्ये किंवा का करतोय, पिकं कोणते आहेत, त्याची आपल्याला स्वच्छता केल्यास फायदा काय होईल किंवा न केल्यास तोटा काय होईल, याचा जर विचार करून जर आपण बागेत स्वच्छता ठेवली तर नक्कीच आपल्याला आपला खर्च जो आहे खर्चात बचत होणार आहे. तर आता माझ्या पाठीमागे जी बघताय बाग, आता हे आता आपली आंब्याची बाग आहे, ज्यामध्ये तुम्हाला आता बेडवरती बऱ्यापैकी आपण आता पाचट पण टाकून घेतलेलं आहे, ऊसाचं मल्चिंग केलेलं आहे, तणनाशक पण अगोदर आपण मारलं होतं. फक्त तणनाशक मारताना राऊंडअप वगैरे बेडवर मारू नका, कारण की ग्लायफोसेट कंटेंट तुमच्या झाडाला पण 100% इजा होणार आहे. तर ते केल्यानंतर मधल्या भागात गवत आहे. आता हेच गवत आता आपली नर्सरी आहे, आपल्याकडे लोक प्लॉट बघायला येतात, रोपांची खरेदी करायला येतात किंवा ट्रीटमेंट न्यायला येतात. पण लोक येतात म्हणून जर मी ही बाग एकदम स्वच्छ ठेवली असती, म्हणजे जसं अंगण आपलं साफ असते तसं अंगणसारखं स्वच्छ जर ठेवलं तर नक्की ते दिसायला चांगलं दिसलं असतं. पण त्यानं करून मला फायदा काय नाही, दिसून उपयोग नाही. हां, तुम्हाला ज्यावेळेस रोटर मारायचं आहे, बऱ्याच ठिकाणी काय केलं तिथं बऱ्याच वारंवार रोटर किंवा फनाटी मारली जाते बागेमध्ये. आता ह्या बागेमध्ये आता सध्या मी रोटर मारायचं माझं काम चालू आहे आणि रोटर मारताना पण मी आता लो 3मध्ये मारतोय, म्हणजे एकदम हळू मारून मारलं तर आपलं डिझेल जास्त जाणार आहे, वेळ जास्त जाणार आहे आणि आपलं पूर्ण चुरा करायची पण काही गरज नाही. त्यासाठी आपण ते तिसऱ्या गिअरमध्ये लो थर्डमध्ये आपण नुसतं रोटर पळवतो इथून, जेणेकरून काय होतं गवत मातीआड होईल आणि मोठे मोठे त्याचे तुकडे होतील. त्यामुळं माझा कमीत कमी 1 तास 1.5 तास वाचणार आहे. आणि समजा मी आज आता माझा ट्रॅक्टर घरचा आहे, जर मी भाड्याने लावला तर कमीत कमी माझे 800 900 1000 रुपये वाचणार आहेत, 1000 1,500 रुपये वाचणार आहेत. मग आपल्याला म्हणून मी काय करतोय, लो थर्डमध्ये फक्त ट्रॅक्टरमधून पळवतोय, जेणेकरून तण जे आहे ते मातीआड होईल. आता रोटर मारत असताना जर तुमच्या बागेतलं तण जे आहे एकदम लहान आहे, 2 इंच 3 इंच 4 इंच लहान आहे, तर त्यावेळेस तुम्ही रोटर मारू नका किंवा फनाटी मारू नका. त्या गवताला अगोदर वाढू द्या. गवत चांगलं वाढलं मग ते आता तुमच्या बागेत कोणत्या प्रकारचं गवत आहे त्यावर डिपेंड आहे. फक्त गवताला ज्यावेळेस फुलं येतात किंवा त्याला हे लागतात, बिया लागतात, जसं की आता हे धनुराचं गवत आहे आपल्या इथं. आता ह्याला जवळजवळ आता बिया लागायला चालू झालं आहे, फुलांचं बियात रूपांतर व्हायला चालू झालं आहे. तर त्या स्टेजला किंवा त्याच्या थोडंसं अगोदरच्या स्टेजला तुम्ही जर मारलं तर काय होईल, जे गवत आपण म्हणजे लहान असताना जर मी रोटर मारला तर हे एवढं गवत माझं खराब होणार आहे किंवा मातीत गाडलं जाणार आहे. आणि हा जर रोटर मी उशिरा मारला, समजा आता हे झाड आहे, हां, ह्याला अजून कोणत्याही प्रकारचं फुल वगैरे आता याला चालू झालेलं आहे फक्त. ह्या स्टेजला जर मी रोटर मारला तर काय होईल, एवढं आपल्याला जे वेस्ट आहे म्हणजे जैविक खत या तणापासून होणार आहे. त्यासाठी जास्त गवत लहान असताना पण मारू नका. फक्त एवढं करा की त्याला बिया येण्याच्या अगोदर मात्र करा, कारण की जर एकदा बिया आल्या, त्याला बिया मॅच्युअर झाल्या, कोणते तण असू द्या, आणि मग जर तुम्ही रोटर मारला तर काय होईल की तुमच्या पूर्ण बागेमध्ये मग त्या बिया पसरल्या जातील, पेरल्यासारखं पण गवत अजून वाढेल. त्यासाठी रोटर मारताना योग्य त्या स्टेजला मारा आणि विनाकारण जास्त बाग स्वच्छ ठेवण्याच्या नादी लागू नका, कारण की तण देई धन म्हणतो आपण, त्या प्रकारे तणाला येऊ द्या. तण येते म्हणजे जमीन तुमची चांगली आहे. ज्या ठिकाणी तण येत नाहीत समजून जा की आपली जमीन खराब झाली आहे. आता याला बऱ्यापैकी फुलं लागली आहेत, लागायला लागली आहेत, अजून मॅच्युअर झाले नाहीत पूर्ण, काही ठिकाणी झाले पण असतील. थोडासा आम्हाला आपण पाऊस असल्यामुळे थोडंसं रोटर मारायला लेट झालं, पण आता सध्या आपण रोटर मारून हे अशा पद्धतीनं बागेत आता स्वच्छता ठेवण्याचं आपलं काम इथं चालू आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर प्रत्येक गोष्टीत जर थोडंसं विचारपूर्वक जर तुम्ही नियोजन केलं तर नक्की तुमच्या खर्चात बचत होणार आहे आणि खर्चात बचत म्हणजेच आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. तर असे जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर शेतकरी मित्र सुरज आवताडे हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सध्या आपल्या जे बागेतलं अंतर आहे 5 बाय 12, 5 बाय 13 असं आहे आणि यामध्ये आपल्याला सध्या मॅसी फर्ग्युसनचा टॅफे 30 HPचा ट्रॅक्टर आहे, 4.5 फुटी रोटर आहे, त्यांना आपण सध्या रोटरचं काम मारतोय. अशा पद्धतीने सध्या आपल्या बागेत मध्ये थोडं थोडं जे गवत आहे ते गवत आता सध्या आपण मारून घेतोय. ज्यावेळी तुमच्या बागेत कवळी पालवी असते आणि बागेत गवत जास्त असते त्यावेळेस थ्रिपचा वगैरे म्हणजे रसशोषक किडीचा अटॅक खूप जास्त होतो. आता या बागेला मला फवारणी करायची आहे, पण मी अगोदर फवारणी केली नाही. का केली नाही? अगोदर मी मधलं तण वगैरे सगळं मारून घेणार, म्हणजे रोटर मारून स्वच्छ करणार आणि मग राहिलेल्या बागेत झाडावर मी तणनाशक सॉरी कीटकनाशक मारणार, जेणेकरून मला किडीचं नियंत्रण चांगलं होईल. हे जर माझ्या मधल्या पट्ट्यात पूर्ण गवत आहे आणि मी वरती कीटकनाशकाची फवारणी करतोय तर त्यावेळेस काय होईल, हे तुमचे वरचे जे कीटक आहेत ते स्प्रे घेऊन घेताना खालच्या गवतात येऊन बसतील, तिथे त्यांना आश्रय मिळेल आणि मग तेच कीटक परत आपल्या झाडावरती अटॅक करू शकतात. त्यासाठी अगोदर मी आता मधला भाग रोटर मारतोय आणि त्यानंतर मग बागेत फवारणी करून घेतोय. तर अशाच माहितीपूर्ण जर व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की एकदा आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून बऱ्याच लोकांचं जे विनाकारण बागेत होणारा खर्च आहे, आता बऱ्याच वेळा आपण प्लॉटला व्हिजिट देतो त्यावेळेस जाणून येतं की बाबा विनाकारण खर्च शेतकऱ्यांनी खूप जास्त खर्च केलेला आहे, तर तो खर्च होऊ नये म्हणून आपण प्रत्येक गोष्ट आपण स्वतः करतो आणि मग लोकांना सांगतो. तर हा जो आहे माझा तो 1,500 झाडांचा हा प्लॉट आहे. ह्याला फक्त 3 वर्ष पूर्ण झालेत आणि एक हार्वेस्टिंग पण आपल्या ह्याचं पूर्ण झालं आहे. आता माझी मोठी जी वरची बाग आहे, मोठ्या बागेत पण आपण तणनाशकाचा वापर केलेला आहे, म्हणजे मधल्या बुडात ब्रश कटर मारून इतर ठिकाणी आपण तणनाशकाचा मारून बाग पूर्णपणे आपण स्वच्छ ठेवलेली आहे. धन्यवाद.